आपण पोचलोय समुद्रावरती आणि इकडे बघू शकता अजून पाणी नाही आलंय. पाणी यायला भरपूर टाइम लागेल, कमीत कमीत आहे ना दोन दीड ते दोन तास तरी लागेल पाणी यायला. भरपूर पाणी एकदम खाली आहे अजून. भरपूर लवकर आलो. गाडी टाकून झालेत आपले, बघू अजून पंधरा मिनटं वेट करू. आणि अजून आहे ना बघा पाणी चाललं नाही, म्हणजे कमीत कमी आहे ना दीड तास जास्त गेला. पाण्याची वाट बघतोय वरती कधी चढल, पण अजून पाणी चाललं नाही वरती. तरी पण आपण गाडी टाकून ठेवलेत, बघूया चिंबोरे भेटत काय, नाहीतर आपल्याला इथून जागा चेंज करायला लागेल, भरपूर आपल्या त्या साईडला जायला लागेल. चिंबोर आलाय बघ, घे. हा बघा कुठं भरटतंय, खेकडे निघतील बाहेर सगळ्या.
कारेज खेकडे.
अरे खेकड्या आला आला आला, मस्त साईजचा आहे. पहिली मित्रांनो बोहणी झाली आपली. त्याला पहिला नांगवून घेऊ आपण. मस्त साईज आहे बघा. दोन आले, दोन बिना नांगीचे. एक आपला ओरिजिनल आहे, एकच घेऊ आपण यातला. आणि हा आहे ना इकडे आपल्याला पत्र्या भेटलाय, तर सोडून देऊ एकदा.
दोन दोन आली.
दोन दोन ऐकले. आणि मोठा
हाय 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 हाय.
बारीक आहे ना, भेटला ह्याच्यात पण, पण लहान साईज.
ते कचरा घातलं.
हाय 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 हाय, किती आहेत?
दोन आहेत.
दोन आहेत बघा, खेकडेच खेकडे. ह्याच्या हातात दोन आहेत, माझ्या हातात दोन, आणि इकडे पण दोन आहेत. हे बघा मस्त मस्त साईजचे आपल्याला चिंबोरे भेटले पटापट. बाकी फुल म्हणजे झाले आपल्याला काहीतरी सात आठ जास्त झाले.
दोन दोन आहेत. बापरे, पटापट बघा किती लागतायत. दोन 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 असे चिंबोरे येत आहेत आणि मस्त साईजचे पण भेटतात आपल्याला. सध्या भरती नाही ना, त्याच्यामुळे आपल्याला लहान लहान साईज भेटते. दाखव, मस्त बिग साईज भेटली.
गाबोलीचे.
गाबोलीची आहे. तरी पण पाणी आलाय ना अजून वरती, पाण्याची वाट बघतो. त्याच्या अगोदरच आपल्याला खेकडे भेटतात चांगल्या साईजच्या. हे बघा, आपल्याला आताच चिंबोऱ्या बघा किती भेटल्यात. पहिल्याच पालवलीला पहिल्याच पालवणी आपण केली आणि सात आठ चिंबोऱ्या भेटल्या पटापट.
लांब झाला होता.
चिंबोऱ्यांचं काम झालं आपला. चिंबोऱ्या आहे ना आपल्याला बऱ्यापैकी भेटल्यात. हे बघा, भरपूर भेटल्या चिंबोऱ्या. आणि आत्ता पाणी आलाय, अख्खी आहे ना पूर्ण अर्धी भरली बघा. भरपूर अशा चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. तसं पाणी आहे ना बघा वरती चाललंय जेमतेम, तिथे पाणी कमी आहे आणि बोईटं दिसत आहेत. तर त्यासाठी आपण इकडे बॉटल घेतले. बॉटलने बघू बोईटं किती आपल्याला भेटतात आज. ते बघ मोठी मोठी बोईटं आले, टाक तिथं. ओके, झोपू तिला, झोपव नाही.
बॉटलच नाही.
आला आला आला. बोईटांची बरी साईज भेटली, म्हणजे आपल्याला आता दोन भेटल्यात.
निनाद, हे लांब उडवलीस नाही बघ. त्याने जायचं बघ.
मस्त साईज भेटली. मच्छी पकडलाय, पटापट बोईटं भेटतात. का काय भाई लोग
बोट यहाँ पे भी नहीं लगा, बोट नीचे जाओ. नहीं नसीब के
ओतलाय बघ पहिला. या बोईट आहे ना पटापटा बघा, मस्त साईजचे लागतंय, पटापट लागले. लागोपाठ भरपूर झाले, म्हणजे आता लागोपाठ आपल्याला काहीतरी पाच सहा भेटले. खोला निनाद खोलावडी लागोपाठ आपल्याला लागले पटापट. अजून निनाद प्रयत्न करतो, निनाद कंटाळला नाही, भरपूर टाइम झाला आपण इथं अजून कमीत कमी साडेतीन वाजायला आले. चला पटापट निघू इथून. बऱ्यापैकी आपल्याला बोईट भेटलेत आणि बऱ्यापैकी आपल्याला चिंबोऱ्या भेटलेत. तर चला मस्तपैकी जाऊया पटापट. आणि आपण पोचलोय निनादच्या घरी. फायनली खेकड्या वाटून घेत आहे. खेकड्या बघूया आपल्याला किती भेटल्या.
मस्त साईजचे बघा चिंबोरे भेटतात आपल्याला.
तिथे पण तपली मना दिली इथं बनवायला.
तर चला मित्रांनो, आज होता आपला कॅम्पिंगचा प्लॅन, अचानक कॅन्सल झाला. चाललोय घरी आणि निनादचे बाप्पा बसलेत.
आंबा बघला हो काय?
नाही दाखवा दाखवा, कुठून आणले हो?
थांबा दाखवतोय. आपलं स्वतःच आहे.
तिकडे गेलेलो काय?
मग
हे बघा इकडे मस्तपैकी आंबे. नाही नाही नको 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 नाही.
आपला आहे, स्वतःच आहे.
मस्त आहे नाही बघा तयार झालेत.
आता आलेच जवळ.
बस झाले, बस हे नको निनाद अरे नको तरी.
ते तर कुठून आणलं?
त्याला आपल्याला आंबे पण निनादच्या मम्मीने दिलेत. चला
हा.
तर आजचा प्लॅन आहे ना मित्रांनो आपला कॅम्पिंगचा होता, पण अचानक कॅन्सल झाला कारण भरपूर टाइम झाला, त्याच्यामुळं कॅम्पिंगचा प्लॅन कॅन्सल केला निनाद. निनाद पण नाराज झाला कारण जायचा होता कॅम्पिंगला. तर चला मित्रांनो, ही इकडेच व्हिडिओ आपण स्टॉप करतोय. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.